नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025ची तयारी करत आहे का? तर हा सेशन फक्त तुमच्यासाठीच असणार आहे, कारण या सेशनमध्ये आपण मानसशास्त्र या विषयावरील जे मागील परीक्षेला विचारलेले प्रश्न या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. TET 2013 ते 2021 यामधील विचारलेले प्रश्नच असणार आहे. या सेशनमध्ये आपण जेवढे काही प्रश्न पाहणार आहोत त्या सर्व प्रश्नांचा सखोल विश्लेषण, म्हणजे जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे पॉईंट आहे आणि महत्त्वाचाच टॉपिक आहे त्या टॉपिकवरती आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी हा सेशन असणार आहे. या सेशनमध्ये आपण जे परीक्षेला विचारलेले प्रश्न आहे तेच प्रश्न घेऊन आलेलो आहोत. ओके, 23 नोव्हेंबर 2025 म्हणजे एक महिन्यापेक्षा कमी कालावधी आपल्याकडे आहे. तर या कालावधीमध्ये आपण मानसशास्त्र या विषयाची 30 पैकी सरासरी 28 ते 30च्या दरम्यान मार्क मिळाले पाहिजे अशीच तयारी करणार आहोत. आपल्या चॅनलवरती कंटिन्यू जुळून राहा. आपण 22 नोव्हेंबरपर्यंत या चॅनलवरती फ्रीमध्ये लेक्चर अपलोड करणार आहोत. ठीक आहे, दररोज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मानसशास्त्र या विषयाची तयारी करता येईल. फ्रीमध्ये क्लासेस असणार आहे आणि शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघायचा आहे. बघू शकता प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले, आपण त्या प्रश्नावरती सखोल विश्लेषण कशा पद्धतीने केलेलं आहे. ठीक आहे, आपण या ठिकाणी परीक्षा पूर्वी देण्यापूर्वीचीच तयारी करत आहोत. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबत व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला काही सेकंदामध्ये आपल्या क्लासेसची नोटिफिकेशन मिळेल. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपण दररोज 3 वाजता आपला क्लास अपलोड करत आहोत. ओके, तर बघूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारलेले आहेत. ओके, पहिलाच प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न बघा, कॉनबॅक व सपे यांच्या मतानुसार ज्या मूल्यमापनात कृतीचा निर्देश केलेला असतो त्यास डॅश डॅश मूल्यमापन असे म्हणतात. बघा, TET 2013 paper 2 मध्ये विचारलेला प्रश्न आहे आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल, मग पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, निर्णय प्रेक्षी. ओके, आता तुमचे या ठिकाणी जेवढे काही डाऊट आहे ते स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर होणार आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की निर्णय प्रेक्षी म्हणजे काय, तर बघा स्पष्टीकरणामध्ये दिलेला आहे, महत्त्वाचेच पॉईंट असणार आहे. कॉकबॅन आणि सपे यांच्या मते डिसिजन ओरिएंटेड म्हणजेच निर्णय प्रक्षी मूल्यमापन असे म्हणते की किंवा असे असते की ज्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या शिकण्याच्या कृती, अध्यापनातील सुधारणा किंवा पुढील पायऱ्या ठरवल्या जातात, या प्रकारच्या केवळ निकाल नव्हे तर कृतीसाठी दिशा म्हणजे ॲक्शन गायडन्स दिली जाते. म्हणूनच हे मूल्यमापन अधिक व्यवहारिक आणि कार्यक्षम मानले जाते. ओके, आता तुम्हाला या ठिकाणी निर्णय प्रक्षी म्हणजे काय हे समजलं असेल तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, अशाच टाईपचे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. आता या ठिकाणी प्रश्न बघा काय दिलेला आहे की सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन म्हणजे काय, TET 2013 paper 2 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे.
मित्रांनो, या ठिकाणी सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन म्हणजे काय, त्यासाठी तीन या ठिकाणी आपल्याला प्रश्नाचे सब क्वेश्चन दिलेले आहे. बघा, विद्यार्थ्याच्या बौद्धिक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे. ब मध्ये आहे विद्यार्थ्याच्या भावनिक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे. क दिलेला आहे विद्यार्थ्यांच्या क्रियात्मक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे. आता या ठिकाणी ऑप्शनपैकी आपल्याला निवडायचं आहे, करेक्ट ऑप्शन आपल्या प्रश्नाचं असणार आहे मित्रांनो पर्याय डी, तिन्ही अ ब क. आता या ठिकाणी हे करेक्ट आहे सातत्य सर्वकष मूल्यमापन. मग बघा, जे भावनिक बुद्धिमत्ता आहे, सॉरी बौद्धिक प्रगतीचे सातत्यपूर्ण मूल्यमापन आहे, हे पण विद्यार्थ्यांचा यामध्येच असणार आहे. भावनिक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे हे पण सातत्यपूर्ण निष्कर्ष सर्वकष मूल्यमापनच असणार आहे. क्रियात्मक प्रगतीचे सातत्यपूर्ण मूल्यमापन करणे हे पण याच्यामध्येच असणार आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय 4 आहे, अ ब क. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया, काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. आता सातत्यपूर्ण सर्वकष म्हणजेच आपण त्याला CCE असं म्हणतो. ओके, ही पद्धत अशी आहे ज्यात विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक सोबतच क्रियात्मक सर्व अंगाचा सातत्याने अभ्यास केला जातो. यामध्ये फक्त परीक्षाच नव्हे तर निरीक्षण, प्रकल्प, सहभाग, वर्तन आणि कृती यांनाही महत्त्व दिले जाते. त्यामुळे विद्यार्थी केवळ गुणांसाठी नव्हे तर संपूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी प्रेरित होतात. बघा किती महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचाच प्रश्न आहे. बघा, अशाच पद्धतीचे प्रश्न परीक्षेला येतात आणि दररोज आपण फ्रीमध्ये या चॅनलवरती शिकवत आहोत. ओके, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सचिनच्या वर्ग शिक्षिकेला सचिनचे मूल्यमापन करायचे आहे. मूल्यमापन प्रक्रियेत खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश होतो? 2014 पेपर 2 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. सचिनच्या वर्ग शिक्षिकेला सचिनचे मूल्यमापन करायचे आहे. मग मूल्यमापन प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश होतो? तर या ठिकाणी आपल्याला सब क्वेश्चन दिलेला आहे. अ मध्ये दिलेला आहे सचिनच्या वर्तनात किती बदल झाला. ब मध्ये दिलेला आहे शिक्षकाची अध्यापन पद्धती कितपत उपयुक्त आहे किंवा उपयुक्त होती. त्याच्यानंतर क मध्ये दिलेला आहे अध्ययनाचे उद्दिष्ट किती प्रमाणात साध्य झाले. त्याच्यानंतर ड मध्ये आहे शैक्षणिक अनुभवांचे संयोजन झाले आहे का किंवा झाले. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय 2 मध्ये पाहायला मिळतो, अ ब क ड सर्वच. ओके, आता यामध्ये हे जे काही सब क्वेश्चन दिलेलं आहे सर्व सचिनच्या मूल्यमापनाचे या गोष्टीमध्ये समावेश असणार आहे. ओके, आता बघूया स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. बघा, आता यामध्ये काय दिलेलं आहे बघा, निर्माणात्मक मूल्यमापन हे शिकण्याच्या प्रक्रियेच्या दरम्यान केलं जातं, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या वर्तनातील बदल, शिकण्यातील प्रगती, अध्यापन पद्धतीची प्रभाविता आणि उद्दिष्टांची पूर्तता यांचा अभ्यास केला जातो. यातून शिक्षकाला तात्काळ अभिप्राय मिळतो आणि विद्यार्थ्याच्या प्रगतीनुसार शिक्षण सुधारणा करण्याची संधी मिळते.
क्लिअर झालं? सर्व डाऊट आपले या ठिकाणी क्लिअर झाले असेल स्पष्टीकरणाच्या माध्यमातून. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मित्रांनो, खूप कमी कालावधी आहे, त्यासाठी आपण फास्ट या ठिकाणी प्रश्न घेत आहोत. ओके, प्रश्न क्रमांक चौथा असा आहे की मूल्य निर्धारणाच्या भूमिकेबाबत काही विधाने खाली दिली आहेत, त्यापैकी पर्यायी विधान कोणते? बघा, मूल्य निर्धारणाच्या भूमिकेबाबत आपल्याला विधान दिलेलं आहे. मग TET 2014 paper 2 मध्ये हा विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न अवघडच विचारले जातात, तसेच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय 4 मध्ये दिलेलं आहे, वरील सर्व. मग हे सर्व विधान बरोबर आहे. तर बघा, पहिला विधान दिलेलं आहे पुरावा जमा करून त्याचे अर्थ लावणे म्हणजेच मूल्यमापन होय, करेक्ट ऑप्शन आहे. त्याच्यानंतर निर्णय प्रक्रियेत मूल्य निर्धारणाला खूप महत्त्व असते, हे पण करेक्ट आहे. गरजा लक्षात घेऊन त्या पूर्ण करण्याची मूल्य निर्धारण आवश्यक आहे, हे पण करेक्ट आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय 4 या ठिकाणी करेक्ट असणार आहे. ओके, आपण काही महत्त्वाचे पॉईंट स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करूया. बघा, आता मूल्य निर्धारण म्हणजेच इव्हॅल्युएशन आपण याला इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता. हे केवळ गुण मोजण्याची प्रक्रिया नाही, तर ती शिकण्याच्या उद्दिष्टांच्या पूर्ततेचा अभ्यास, माहितीचे विश्लेषण आणि निर्णय घेणे या सर्व घटकांचा समावेश असलेली व्यापक प्रक्रिया आहे. मूल्यनिर्धारण हे कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे हे स्पष्टीकरणामध्ये बघितलेलं आहे. ओके, क्लिअर झालं? तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 5वा प्रश्न बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचाच प्रश्न आहे. खालीलपैकी कोणते विधान हे सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाचे उद्दिष्ट नाही म्हटलेलं आहे? TET 2014 paper 2 मध्ये विचारलेला प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. यावरती प्रश्न जर परीक्षेला आलं तर आपल्याला करेक्ट उत्तर देता आलं पाहिजे. मग मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय 2 मध्ये पाहायला मिळतो की शिक्षकांना स्वयंरोजगारात मदत करणे हे जे आहे हे सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाचं उद्दिष्ट नाही. मग यापैकी जे बाकीचे 3 ऑप्शन आहे हे या सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाचे उद्दिष्टे असणार आहे. मग हे पण पॉईंट महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवा. बाह्य परीक्षेला पूरक साधन होणे, विद्यार्थ्यांमध्ये व्यक्तिमत्व विकासाविषयी चांगल्या सवयी लावणे आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक निदान करणे हे तिन्ही ऑप्शन सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाचे उद्दिष्टे आहे. आपण स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट जे दिलेले आहे ते क्लिअर करूया. बघा, आता सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन याला इंग्रजीमध्ये लक्षात ठेवा मित्रांनो की कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन यालाच CCE आपण शॉर्टमध्ये लक्षात ठेवायचं आहे. याचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देणे. CCEचं जे मुख्य उद्दिष्ट आहे ते असं आहे की विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देणे म्हणजेचच त्यांच्या शैक्षणिक म्हणजे अकॅडमिक आणि अशैक्षणिक म्हणजे को करिक्युलर क्षमतांचे सातत्याने मूल्यमापन करणे.
यामध्ये विद्यार्थ्यांची जी बौद्धिक, सामाजिक आणि भावनिक सोबतच शारीरिक व नैतिक प्रगती तपासली जाते. कशामध्ये तपासली जाते? तर CCE सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनामध्ये. क्लिअर झालं? यावरती प्रश्न परीक्षेला आलं तर करेक्ट उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. पुढच्या प्रश्नाकडे वळण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपले या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला दररोज जर अशाच पद्धतीने सखोल विश्लेषणासह जे महत्त्वाचे पॉईंट आहे सोबत शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कारण जेव्हा आपण चॅनलला सबस्क्राईब करेल आणि बेल आयकॉनला प्रेस करेल, जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल मित्रांनो, दररोज 3 वाजता आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळणार आहे. स्पेशल TETचेच आपण या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत आहोत. ओके, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला काही सेकंदामध्ये आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, आणि आपल्या या क्लासेसची जर तुम्हाला PDF हवी असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्यावर टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला दिसते, त्यावरती क्लिक केलं की तुम्हाला टेलिग्राम ग्रुप जॉईन करता येते आणि त्याच्यामधून तुम्ही PDF download करू शकता. ओके, आता आपण या ठिकाणी पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 6वा. ओके, दररोज या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. प्रश्न 6वा बघा, सांख्यिकी सरासरीचा खालीलपैकी कोणता फायदा आहे? TET 2016 paper 2 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सांख्यिकी सरासरीचा कोणता फायदा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये दिलेलं आहे, दोन गटातील तुलनात्मक निष्कर्ष काढता येते. म्हणजे सांख्यिकी सरासरीमध्ये काय करता येते तर दोन गटातील तुलनात्मक निष्कर्ष आपल्याला काढता येते. ओके, हे या ठिकाणी फायदा आहे. म्हणजे स्पष्टीकरणामध्ये बघा, दोन गटातील तुलनात्मक निष्कर्ष काढता येतात, हा सांख्यिकी सरासरीचा खरा फायदा आहे. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 7वा. प्रश्न पहा, एखाद्या व्यक्तीला जुनी माहिती विसरून नवी माहिती लक्षात ठेवण्यास अडचण येते, अशा स्थितीला मानसशास्त्रात काय म्हणतात? बघा किती महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, एखादा व्यक्ती आहे, त्याला जुनी माहिती विसरून नवी माहिती लक्षात ठेवण्यास अडचण येते, मग या ठिकाणी अशा स्थितीला मानसशास्त्रात काय म्हणतात? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी मध्ये दिलेला आहे, पूर्वगामी विस्मरण. ठीक आहे, प्रोॲक्टिव्ह इनहिबिटेशन हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी क्लिअर करूया. बघा, पूर्वगामी विस्मरण म्हणजेच जुनी शिकलेली माहिती नव्या माहितीच्या स्मरणात अडथळा आणते. उदाहरणावरून समजून घेऊया. जर एखाद्याने जुना मोबाईल नंबर लक्षात ठेवलेला असेल तर नवीन नंबर लक्षात ठेवताना जुनाच आठवतो. या उलट प्रतिगामी जी विस्मरण आहे, नवीन माहितीमुळे जुनी माहिती विसरली जाते. क्लिअर झालं? हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर पाहायला मिळालेलं आहे. ओके, आणि उदाहरणावरून तुमचे सर्व डाऊट क्लिअर झाले असतील मित्रांनो. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 8वा. बघा, प्रश्न काय दिलेला आहे, लेखन कार्य, चित्रकला, नकाशे काढणे, गृहविज्ञानातील काही प्रात्यक्षिके करणे, खेळ खेळणे इत्यादी सर्व बाबी खाली केलेल्या प्रोजेक्टच्या कोणत्या वर्गीकरणात येतात? TET 2016 paper 2 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, कौशल्यप्रधान प्रोजेक्ट. ओके, आता तुमचे जे काही डाऊट आहेत ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. कौशल्यप्रधान प्रोजेक्ट म्हणजे काय? तर या ठिकाणी बघा, कौशल्यप्रधान प्रोजेक्ट याला स्किल बेस्ड प्रोजेक्ट असं इंग्रजीमध्ये लक्षात ठेवा. या प्रकारात विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृती, हाताने कामे, कौशल्याचा सराव करण्यावर भर दिला जातो. या प्रोजेक्टमध्ये विद्यार्थ्यांना एखादी गोष्ट करून दाखवावी लागते, जसे की लेखन कार्य, त्याच्यानंतर चित्रकला, नकाशा काढणे, गृहविज्ञानातील प्रात्यक्षिक किंवा खेळ खेळणे इत्यादी या ठिकाणी कौशल्यप्रधान प्रोजेक्टमध्ये आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, यावरती पण परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 9वा प्रश्न बघा, सातत्यपूर्ण व सर्वकष मूल्यमापनाच्या खालील मर्यादांपैकी कोणती मर्यादा अयोग्य आहे? यावरती हायलाईट करायचं आहे. अयोग्य विचारलं म्हणजे निगेटिव्ह ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, समाजाचा केवळ गुणात्मक विकासावर भर. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे ते. स्पष्टीकरणामध्ये आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने दिलेलं आहे की सातत्यपूर्ण व सर्वकष मूल्यमापन यालाच CCE हे लक्षात ठेवा. या पद्धतीत विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, भावनिक, सामाजिक आणि क्रियात्मक विकासाचे सतत मूल्यमापन केले जाते. या पद्धतीच्या काही वास्तविक मर्यादा म्हणजे लिमिटेशन्स पुढीलप्रमाणे आपल्याला बघायचं आहे. शिक्षकांना आवश्यक अनुभवाचा अभाव असणे, विद्यार्थ्यांमध्ये किंवा पालकांमध्ये उदासीनता दिसणे हे सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाचे काही वास्तविक मर्यादा आपण बघितलेली आहे. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया मग. प्रश्न क्रमांक 10वा बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. खाली दिलेल्या उदाहरणांमध्ये कोणते उदाहरण गुणवैशिष्ट्यांच्या प्रमाणात फरक दर्शविते? TET 2017 paper 2 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, ऋतुजाला गाडीच्या आवाजावरून गाडी ओळखण्याचा छंद आहे, हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. बघूया स्पष्टीकरणामध्ये काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे ते बघा. आता या ठिकाणी ऋतुजाला गाडीच्या आवाजावरून गाडी ओळखण्याचा छंद आहे हा जो आहे हा प्रश्न गुणवैशिष्ट्यांच्या प्रमाणातील फरक म्हणजे difference in a degree of traits या मानसशास्त्रीय संकल्पनेवर आधारित आहे. ओके, मग गुणवैशिष्ट्ये म्हणजेच काय, तर व्यक्तीच्या वर्तनातील अशी वैशिष्ट्ये जी सर्वांमध्ये असतात पण त्यांचा प्रमाण म्हणजेच डिग्री वेगवेगळा असतो. उदाहरणावरून जर समजून घ्यायचं झालं तर बुद्धिमत्ता, संवेदनशीलता, कल्पनाशक्ती, कलानुराग इत्यादी सर्वांकडे असतात पण प्रमाण हे कसे असतात तर वेगवेगळे असतात.
ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर आपण 11व्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 11वा आपल्या स्क्रीनवरती आहे. विद्यार्थ्याच्या मनातील चिंता, भीती, दडपण, गैरसमज इत्यादी दूर करून त्यांच्या वागणुकीत सुधारणा घडवून आणणे, समायोजन क्षमता वाढवणे हे खालीलपैकी कोणत्या पद्धतीने साध्य होते? TET 2018 paper 2 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, उपचारात्मक मुलाखत. ओके, काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला स्पष्टीकरणामध्ये बघायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, तर उपचारात्मक मुलाखत ही अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या मानसिक अडचणी, चिंता, भीती, दडपण आणि गैरसमज यांचा शोध घेऊन त्यांना दूर करण्यात मदत केली जाते. ही पद्धत प्रामुख्याने काउन्सिलिंगमध्ये वापरली जाते, ज्यात शिक्षक किंवा सल्लागार विद्यार्थ्यांशी विश्वासपूर्वक संवाद साधून त्यांच्या समस्येचा मानसिक उपचारात्मक दृष्टिकोनातून विचार करतो. ओके, क्लिअर झालं? ठीक आहे. मग आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 12वा बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचाच प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की इयत्ता 7वीमधील 50 विद्यार्थ्यांनी सचिनला गणितातील गुणानुक्रम चौथा आहे, तर त्याचा शतक क्रम किती आहे? TET 2018 paper 2 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो 8. आता ह्या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने काढलेलं आहे हे मी तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये सांगणार आहे. खूप सोपं आहे मित्रांनो. बघा, 50 विद्यार्थ्यांनी, एकूण विद्यार्थी 50 आहे. ओके, बघा याला सोडवत असताना मित्रांनो काय करायचं आहे, आता या 50 मधून 4 वजा करायची, किती राहिले? 46. ओके, मग 50 पैकी 46 गुणाकारामध्ये 100, कारण शतकक्रम दिलेला आहे. याला जर सोडवलं तर किती येते? 46 भागिले 50 गुणिले 100, 100ला 50ने भाग दिला तर 2 येईल. ओके, आता 2 गुणिले 46 जर केले मित्रांनो तर किती येणार आहे? 92. ओके, मग शतकक्रम म्हणजे 100 मधून जर 92 वजा केले तर 8 शिल्लक राहतील, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर 8 असणार आहे. क्लिअर झालं? चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 13वा बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचाच प्रश्न आहे. खाली काही वर्तनाबद्दल दिली आहे, त्यांच्यापैकी बोधात्मक वर्तनाबद्दल कोणता आहे तो ओळखा. TET 2013 paper 1 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. म्हणजे या ठिकाणी कोणता पर्याय आहे जो बोधात्मक वर्तनाबद्दल दिलेला आहे? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे सोडवितो. ओके, क्लिअर झालं? आपण या ठिकाणी पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 14 काय दिलेला आहे बघा, लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने खालीलपैकी कोणती बाब उपयुक्त ठरणार नाही? TET 2014 paper 1 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे हे लेखी परीक्षामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने हे बाब उपयुक्त ठरणार नाही. ओके, मग या ठिकाणी हे बाकीचे जे ऑप्शन आहे ते हे लेखी परीक्षेत सुधारण्यासाठी उपयुक्त आहे का? तर बघा, दीर्घोत्तरी प्रश्नांचे प्रमाण कमी करणे हा उपयुक्त आहे व लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्यासाठी. ओके, लघुत्तरी प्रश्न, दीर्घोत्तरी प्रश्न नाही तर लघुत्तरी प्रश्न पाहिजे. ओके, तर या ठिकाणी हे काय आहे, दीर्घोत्तरी जे प्रश्नांचं प्रमाण आहे हे कमी करायला पाहिजे. त्याच्यानंतर योगदान योजना, नमुना उत्तरसूची यांची योग्य सोय करणे हे पण महत्त्वाचंच आहे. ओके, त्याच्यानंतर प्रश्नपत्रिका बारकाईने वाचून त्यांचा उपयोग करणे, हे तिन्ही जे ऑप्शन आहे हे लेखी परीक्षामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे, उपयुक्त ठरणारे आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये आणखी काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. बघा, वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे ही पारंपरिक पद्धत आहे ज्यात संपूर्ण विषयाचे मूल्यमापन केवळ एका परीक्षेवर आधारित आहे. यामुळे असं होते मित्रांनो की विद्यार्थ्याच्या सतत प्रक्रियेचा आणि सर्वांगीण विकासाचा विचार यामध्ये होत नाही. क्लिअर झालं? ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 15वा प्रश्न बघा काय दिलेला आहे की अभ्यासक्रम नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या चार टप्प्यातून केली जाणारी कृती म्हणजे अध्यापन, असे मत कोणत्या शिक्षण तज्ज्ञांनी मांडले? TET 2016 पुनर्परीक्षा पेपर 1 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, डंकन. क्लिअर झालं? आता बघूया स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला असं दिलेलं आहे की डंकन यांनी अध्यापनाची प्रक्रिया पुढील चार प्रमुख टप्प्यामध्ये विभागलेली आहे. मग ते चार कोणकोणते टप्पे आहेत ते पण आपण या ठिकाणी अभ्यासूया. पहिला आहे अभ्यासक्रम, म्हणजे विद्यार्थ्यांना काय शिकवायचे आहे हे निश्चित करणे ह्या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला ठरवायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा टप्पा आहे ते म्हणजे नियोजन, म्हणजे काय तर त्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी कशी करावयाची आहे याचे योग्य नियोजन करणे हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तिसरा टप्पा त्यांनी मांडला होता सूचना व कृती, या टप्प्यामध्ये शिक्षकांकडून प्रत्यक्ष अध्ययनाची कृती करणे. त्याच्यानंतर चौथा टप्पा त्यांनी मांडला होता मूल्यमापन, म्हणजेच काय तर विद्यार्थ्यांनी शिकलेल्या गोष्टींचे परीक्षण व मूल्यांकन करणे. हे चार टप्पे डंकन यांनी अध्यापन प्रक्रियेमध्ये मांडलेली आहे. ओके, लक्षात ठेवा, यावरती प्रश्न परीक्षेला आला तर आपल्याला करेक्ट उत्तर देता आलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 16वा, वेक्सलर एडल्ट कामगिरी बुद्धिमत्ता मोजपट्टीचे अनुयोजन यांनी केलेले आहे. तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, आर रामलिंग स्वामी. स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत ते बघूया. बघा काय दिलेलं आहे, वेक्सलर यांनी तयार केलेली मूळ कोणती चाचणी तर Wechsler adult performance intelligence scale म्हणजेच WAIS ही चाचणी अमेरिकन संस्कृतीला अनुरूप होती. भारतातील सांस्कृतिक व भाषिक फरक लक्षात घेऊन या चाचणीचे भारतीय परिस्थितीनुसार अनुयोजन म्हणजेच अडॅप्टेशन करण्यात आले. ओके, महत्त्वाचे काही पॉईंट आहे ते लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 17वा, सामान्य बुद्धी क्षमतेची समूह चाचणी यांच्याद्वारे सांगितली.
गेली? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, यस जलोटा. स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. तर बघा, या चाचणीचा मुख्य उद्देश आहे विद्यार्थ्यांच्या सामान्य बुद्धी म्हणजे जनरल इंटेलिजन्स किंवा विवेक बुद्धी क्षमतेचे स्तर ओळखणे हा आहे. ओके, या चाचणीचा मुख्य उद्देश काय आहे? तर विद्यार्थ्यांच्या सामान्य बुद्धी आणि विवेक बुद्धी याचे क्षमतेचे स्तर ओळखणे हा आहे. या चाचणीमध्ये भाषिक तसेच गैरभाषिक प्रश्नांचा समावेश असतो. उदाहरणावरून समजून घेऊया. बघा, समानार्थी शब्द, तर्कशास्त्र, संख्यात्मक पॅटर्न आणि अनुक्रम ओळखणे हे या चाचणीचे मुख्य उद्दिष्ट आहे. या ठिकाणी आपल्याला जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते लक्षात ठेवायचं आहे आणि मित्रांनो दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने याच्यावरती शिकायला मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, संकल्पना डॅश डॅश फ्रिट्झ हायडरने प्रस्तावित केली गेली. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? मग पर्याय बी मध्ये दिलेलं आहे संतुलन. ओके, संतुलन ही संकल्पना फ्रिट्झ हायडर यांनी प्रस्तावित केली होती. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण बघूया. बघा, फ्रिट्झ हायडर यांनी मात्र संज्ञानात्मक संतुलन सिद्धांत म्हणजे बॅलन्स थेरी प्रस्तावित केली होती. कोणती पद्धत, सॉरी, कोणता सिद्धांत प्रस्तावित केला होता? तर संज्ञानात्मक संतुलन सिद्धांत, जो सामाजिक मानसशास्त्राशी संबंधित आहे. हा सिद्धांत मानसशास्त्राच्या नातेसंबंधातील भावनिक संतुलन समजावून सांगतो, म्हणजे इंटरपर्सनल बॅलन्स हे समजावून सांगते. ओके, कोणत्या थेरीमध्ये? तर बॅलन्स थेरीमध्ये आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीचे जे काही पॉईंट आहे ते लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, खालीलपैकी कोणी मुलांसाठी बुद्धिमत्ता मोजण्यासाठी पद्धतशीर चाचणी तयार केली? या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल मित्रांनो? तर पर्याय ए, डेव्हिड वेबलर. ओके, या ठिकाणी प्रश्न आपल्याला बुद्धिमत्ता मोजण्यासाठी पद्धतशीर चाचणी तयार करणाऱ्या मानसशास्त्राचं नाव विचारलं होतं, तर ते पर्याय ए मध्ये पाहायला मिळालं की डेव्हिड वेवलर. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे ते या ठिकाणी बघूया की डेव्हिड वेक्सलर, वेवलर नाही वेक्सलर आहे बहुतेक, हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होते ज्यांनी बुद्धिमत्ता मोजण्यासाठी पद्धतशीर चाचण्या म्हणजे स्टँडर्डाइज इंटेलिजन्स टेस्ट हे तयार केल्या होत्या. ओके, त्याच्यानंतर आपण आजच्या या सेशनच्या शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 20वा, दोन घटक सिद्धांताचा यांनी प्रस्तावित केला होता. कोणत्या मानसशास्त्रज्ञाने दोन घटक सिद्धांताचा प्रस्तावित केला होता? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, स्पियरमॅन. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. आता स्पियरमॅन म्हणजेच चार्ल्स स्पियरमन यांनी, स्पियरमॅन नाही, चार्ल्स स्पियरमन लक्षात ठेवा, यांनी दोन घटक सिद्धांत मांडला म्हणजे टू फॅक्टर थेरी ऑफ इंटेलिजन्स हे यांनी प्रस्तावित केला होता. तर यापैकी जे बाकीचे 3 ऑप्शन होते त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. अल्फ्रेड बिनेट यांनी पहिली बुद्धिमत्ता चाचणी तयार केली होती, पण 2 घटक सिद्धांत यांनी मांडलेला नाही. त्यांनी पहिली बुद्धिमत्ता चाचणी तयार केली होती अल्फ्रेड बिनेट यांनी. त्याच्यानंतर गार्डनर गिलफोर्ड काय आहे मित्रांनो, पर्याय बी होता गिलफोर्ड, स्ट्रक्चर ऑफ इंटेलेक्ट म्हणजे SI model यांनी मांडलेला आहे, ज्यात 150 पेक्षा जास्त बुद्धिमत्तेचे घटक त्यांनी सांगितले होते. त्याच्यानंतर डी होता वेक्सलर, बुद्धिमत्ता मोजण्यासाठी चाचण्या तयार केल्या म्हणजे WAIS, WISC याच्यावरती पण आपण याच्यावरती पण आपण डिस्कशन केलेलं आहे यापूर्वीच. WAIS यावरती पण आपण बघितलेलं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तरं तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला अशाच पद्धतीने दररोज आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आपल्याला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती जर क्लिक केलं, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल म्हणजे दररोज 3 वाजता आपले व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती अपलोड होतात मित्रांनो, तर 3 वाजता लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन काही सेकंदामध्ये मिळून जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं ही अतिशय महत्त्वाचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 22 नोव्हेंबरपर्यंत दररोज 3 वाजता तुम्हाला आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. ओके, तर आता यानंतर आपण पुढच्या सेशनमध्ये याच्या समोरचे प्रश्न बघूया. अशाच पद्धतीचे प्रश्न असतील. तुम्ही यापूर्वीची परीक्षा दिली असेल मित्रांनो, तर त्यामध्ये मानसशास्त्र या विषयावरती कशा पद्धतीने प्रश्न आले होते याची कल्पना असेल. बघितले नसेल तर आपण त्याच्यावरती पण व्हिडिओज अपलोड केलेला आहे, ते आपल्या चॅनलमध्ये अपलोड आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि हिंदी या विषयावरती एक मागील परीक्षेला विचारलेला प्रश्नांचा संच आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे, एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. आणि आपल्या या चॅनलमध्ये तुम्हाला जर यापूर्वीचे व्हिडिओज बघायचे असतील तर एक नवीन फोल्डर तयार केलेली आहे कोर्स या नावाची, त्यामध्ये जाऊन तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये शिकू शकता. सर्व व्हिडिओज महत्त्वाचे आहे, ते सर्व व्हिडिओज तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज अशाच पद्धतीने तुम्हाला शिकायला मिळतील. आपण पुढच्या सेशनमध्ये भेटूया उद्या दुपारी 3 वाजता या चॅनलवरती. धन्यवाद. Thank you so much.